नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मानवाच्या आयुष्यामध्ये काही घटना अशा घडून जातात की त्या घटना मानवाने केलेलं सर्व नियोजन, मानवाने आखलेल्या सर्व योजना यांना उद्ध्वस्त करून टाकतात. परंतु या ठिकाणी एक प्रश्न असा निर्माण होतो की मानव सुरुवातीला ज्या योजना बनवतो, जे नियोजन तयार करतो, तेच नियोजन, त्याच योजना त्याला भविष्यामध्ये यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जातात का? या ठिकाणी आपण एक उदाहरण बघूया. एक प्रचंड मोठा पर्वत, एक उंच उंच पर्वत, सर्वप्रथम जो व्यक्ती सर करणार आहे, जो व्यक्ती चढणार आहे, तो पर्वताच्या पायथ्याशी बसून तो पर्वत सर करण्यासाठी ज्या योजना बनवतो, जे नियोजन बनवतो, तेच नियोजन आणि त्याच योजना त्याला पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचवतात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण जस जसा तो व्यक्ती पर्वत चढायला लागतो त्याच पद्धतीनं त्याच्या पुढं नवीन संकट, नवीन आव्हानं आणि नवीन अडचणी येत असतात. आणि म्हणून पर्वत चढत असताना, सर करत असताना प्रत्येक पावलावरती त्याला विचार करून निर्णय बदलावा लागतो. म्हणजेच प्रत्येक पावलावरती त्याला नवीन योजना, नवीन नियोजन बनवावं लागतं आणि त्याच वेळेस तो पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचत असतो. म्हणजेच तो स्वतःला पर्वताच्या योग्य बनवत असतो, पर्वताला स्वतःच्या योग्य बनवत नाही आणि म्हणूनच तो यशाच्या पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचत असतो. त्याच पद्धतीनं जर मानवानं जीवनाला सुद्धा आपल्या योग्य न बनवता आपण जीवनाच्या योग्य बनण्याचा जर प्रयत्न केला आणि तो जर प्रयत्न यशस्वी केला तर प्रत्येक मनुष्य हा भविष्यामध्ये यशाच्या शिखरापर्यंत नक्कीच पोहोचू शकेल. आणि हाच मानवी जीवनातील एक सुखाचा मार्ग आहे. धन्यवाद.